श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि 2 ऑक्टोबरला तिची समाप्ती होईल. नवरात्री नावातच आहे नवरात्री. तर या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची म्हणजेच दुर्गा मातेची भक्तिभावाने पूजा करतो. नवरात्री हा सण फक्त सजावट, नवस आणि व्रतापुरता मर्यादित नसतो, तर तो स्वच्छता, सात्विकता आणि श्रद्धेचं एक सुंदर प्रतीक आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरात घटस्थापना केली जाते, देवीला आमंत्रित केलं जातं. असं म्हटलं जातं की या काळात देवी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करते. या 9 दिवसात आपण देवीचे मनापासून सेवा करतो. नैवेद्य, माळा, आरती, दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा कुंकुमार्चन. प्रत्येक घरात पूजा करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, पण भक्ती मात्र एकच असते, निखळ आणि निस्वार्थ. पण एक गोष्ट आपल्या मनामध्ये हमखास येते, तर ती म्हणजे आपण पूजा केली, जी काही सेवा केली, तर ती खरंच देवापर्यंत पोहोचते का? देवी आपल्यावर प्रसन्न झाली असेल का? तर हे प्रश्न अगदी नैसर्गिक आहेत आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक अतिशय उपयुक्त माहिती शेअर करणार आहे. या नवरात्रीच्या काळात जर तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या घरात काही विशिष्ट लक्षणं दिसली, काही गोष्टी घडल्या, तर समजा तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे. आणि देवी जर प्रसन्न झाली तर तुमचं नशीब उजळणारच, ही खात्री बाळगा. तर ही लक्षणं कोणती आहेत आणि ती का महत्वाची आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. चला तर मग सर्वात आधी आपण समजून घेऊयात की कुलदेवी म्हणजे नेमकी कोण असते. तर पहा, कुलदेवी ही आपल्या घराचं, आपल्या कुळाचं रक्षण करणारी शक्ती असते. तिच्या आशीर्वादामुळे आपलं घर वाढतं, सुख शांती टिकून राहते. कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा संकट तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये शिरकाव करू शकत नाहीत आणि म्हणूनच तिला आपली कुलदेवी असं म्हटलं जातं. तर ही पूजा, ही सेवा ही फक्त आपल्या जन्मापुरतेच नसते, आपल्या पूर्वजांपासून पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली असते. प्रत्येक घराची, प्रत्येक कुटुंबाची वेगवेगळी कुलदेवी असते. कुणाची तुळजाभवानी असते, कोणाची रेणुका माता असते, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असते, तर कोणाची कालीमाता असते. तुमचा कुळ कोणता आहे, तुमच्या घरची कुलदेवी कोण आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण एक जसं की आई आपल्या मुलाचं संगोपन करते, तसं कुलदेवी आपल्या संपूर्ण कुळाचं रक्षण करत असते. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला काही मोठे व्रत, कठोर उपासना किंवा मोठं तप करण्याची गरज नसते, कारण ती आपल्या घरामध्ये आधीपासून पूजली जात आलेली असते.
तिच्याशी आपलं नातं अगदी जन्माजन्माचं असतं, पण ती जर नाराज असेल तर घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, मानसिक अशांतता, संतान प्राप्तीमध्ये अडथळे किंवा इतर अनेक अनेक समस्या दिसू लागतात. अशा वेळी हे लक्षात घ्यायला हवं की आपण आपल्या कुलदेवीच्या सेवेपासून थोडं दूर गेलो आहोत. पण समाधानाची गोष्ट ही आहे की ती लवकर प्रसन्न होते. फार मोठ्या गोष्टी करायच्या नसतात तिच्यासाठी, म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही तिला नैवेद्य दाखवा, एक दिवा लावा, ओटी भरा किंवा एखादा मंगळवार आषाढ महिन्यात व्रत म्हणून पाळा. तर या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तिचं लक्ष वेधून घेतात आणि तिची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली कुलदेवी विसरायची नाही. जसं आईला आपण दररोज हाक मारतो तसं कुलदेवीची आठवण सुद्धा आपल्याला ठेवली पाहिजे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा हेच सांगितलं जातं की वर्षातनं एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या स्थानाला भेट द्या. आपल्या घरातली वडीलधारी मंडळींना आणि मुलांना घेऊन एकदा तरी देवीच्या दर्शनाला नक्की जा. असं केल्याने तिचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. एखादं संकट येण्याआधीच तिच्या कृपेने ते टळणं होतं. आणि म्हणूनच घरातल्या बऱ्याच लोकांनी मंगल कलश हे स्थापन केलेले असतात, देवीची ओटी भरलेली असते. तर हे सगळं तिचं स्मरण, तिची कृपा मिळवण्याचा मार्ग असतो. आणि म्हणूनच जेव्हा घरामध्ये एखादं नवीन शुभकार्य होणार असेल, एखादं मूल जन्माला आलं असेल किंवा कुठलंही नवीन पाऊल टाकायचं असेल, तर तेव्हा आपण आपल्या कुलदेवीची आठवण, तिची कृपा मागणं खूप गरजेचं असतं. चला तर मग आता पाहूयात अशी कोणती लक्षणं आहेत जी नवरात्रीच्या या पवित्र 9 दिवसांमध्ये आपल्याला जाणवतात आणि ज्या लक्षणांवरनं आपण समजू शकतो की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि आपली सेवा तिच्यापर्यंत पोहोचली आहे आणि तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर आहे. आता सगळ्यात पहिलं आणि खूपच खास असं महत्त्वाचं लक्षण म्हणजे जर तुम्ही सकाळी पूजा करून देवघरात दिवा लावला आणि थोड्या वेळात त्या दिव्याच्या तेलात किंवा तुपाच्या दिव्यामध्ये फुलासारखी आकृती किंवा चंद्रकोर दिसायला लागली, तर हे समजायला हवं की तुमची पूजा, तुमच्या भावभावनांनी केलेला नमस्कार हा थेट तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचला आहे आणि ती तुमच्यावर प्रसन्न आहे. अशा वेळी आपल्याला एका वेगळ्याच समाधानाची भावना येते. पुढचं लक्षण थोडं वेगळं असतं पण तितकंच प्रभावी आहे. नवरात्रीच्या काळात जर तुम्ही बाहेरगावी कुठल्या कामासाठी जात असाल आणि रस्त्यात तुम्हाला एक लाल रंगाची साडीमध्ये कपाळावर कुंकवाचा टिळा लावलेली, हातात हिरव्या बांगडा घातलेली आणि चेहऱ्यावर एक प्रसन्न तेज असलेली दिसली, तर हे एक फार मोठा संकेत असतं की देवी तुमच्यावर पूर्णपणे कृपादृष्टी ठेवून आहे. अशा भेटी सहज घडत नाहीत आणि त्या संयोगाने होतात आणि त्यामागे काहीतरी अध्यात्म असतं. आता पुढचं लक्षण काहीसं आश्चर्यकारक वाटेल, पण तेही खूप महत्त्वाचं आहे. जर नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरात अचानक मुंग्या दिसायला लागल्या, खास करून स्वयंपाकघरात, कोपऱ्यामध्ये किंवा देवघराजवळ, तर हे सुद्धा तुमच्या कुलदेवीच्या सूक्ष्म उपस्थितीचं लक्षण आहे. अशा वेळी त्या मुंग्यांना थोडीशी साखर द्यावी, कारण त्या मुंग्या लवकरच गायब होतात आणि त्या पुन्हा दिसत नाहीत.
आपल्या पूर्वजांनी नेहमी सांगितलं की घरात मुंग्या निघणं हे फारच शुभ मानलं जातं आणि त्या क्षणी देवी आपल्या घरामध्ये उपस्थित असते. जेव्हा देवी प्रसन्न असते तेव्हा त्या घरातली सगळी कामं अगदी सुरळीतपणे पार पडतात, कोणत्याही गोष्टीमध्ये अडथळा येत नाही. पण जर वारंवार अडचणी येत असतील, योजना यशस्वी होत नसतील तर हे संकेत असू शकतात की देवी थोडी नाराज आहे किंवा आपण काहीतरी विसरलो आहोत. आणि म्हणूनच वर्षातनं एकदा का होईना आपल्या कुटुंबासोबत देवीच्या स्थानाला जाऊन तिची ओटी भरावी, तिचं दर्शन घ्यावं. नवरात्रीमध्ये घरातला कोणीतरी उपवास केल्यास त्याचा सुद्धा खूप चांगला परिणाम होतो. कुलदेवी प्रसन्न असते आणि त्या घरात एक वेगळीच सकारात्मकता असते. घरात सतत शांतता असते, कुटुंबात एकोपा असतो, एकमेकांवर विश्वास असतो, घरातील स्त्री पुरुष परस्पर सन्मान ठेवतात आणि मुलं सुद्धा नीतिमान वागतात. तर ही सगळी लक्षणं सुद्धा त्या गोष्टीचं एक तुम्हाला उदाहरण आहे किंवा त्या गोष्टीचं लक्षण आहे की घरावर देवीचा वरद हस्त आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही वेळेला आपल्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, जणू काही घर सुगंधित झालं आहे, जणू धूप किंवा अत्तर लावल्यासारखं घर सुगंधित वाटतं, पण आपण यातलं काहीच लावलेलं नसतं. असं झालं तर लक्षात ठेवा, घरामध्ये देवीचा वास आहे. उलट जर सतत घरामध्ये तणाव, भांडणं, कटकटी होत असतील तर हे संकेत असतात की देवीची नाराजी कुठे ना कुठे आहे. अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे संततीच्या संबंधित आहे. ज्या घरावर देवी प्रसन्न असते तिथं मुलंप्राप्तीसाठी फारसा संघर्ष करावा लागत नाही. नवस मन्नत न करता सुद्धा वंशवृद्धी होते. पण काही घरात केवळ आध्यात्मिक अडथळ्यांमुळे मुलं होत नाहीत, कारण कुलदेवी नाराज असते. तर यासाठी कुलदेवीच्या आठवणीने, प्रार्थनेने आणि तिच्या स्थानाला भेट देऊन या अडचणी दूर होऊ शकतात. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या घरात कुलदेवीचा खरा वास असेल, तिच्या कृपेने घर सजग असेल तर कितीही मोठी वाईट शक्ती असली तरी ती घरामध्ये शिरू शकत नाही. जादूटोणा, करणी, वाईट नजर, कोणतीही नकारात्मकता हे सगळं देवीच्या शक्तीसमोर निष्फळ ठरतं. ती शक्ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक अदृश्य संरक्षण घालून ठेवते. आणि शेवटचं पण एक अत्यंत खूप खोलातलं लक्षण आहे, देवी कधी कधी आपल्या मनाची गाठ थेट स्वप्नातनं घेते. घरातील वडीलधारी व्यक्तींनी अनेक वेळा असं सांगितलेलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि तिने हे किंवा ते करायला सांगितलं. तर अशा स्वप्नातनं ती आपली नाराजी व्यक्त करते किंवा कधी कधी केवळ आपलं स्मरण करून देत असते. तर ही सुद्धा एक खास पद्धत आहे जी तिच्या कृपेचं आणि जागरूकतेचं लक्षण असतं. आणि म्हणूनच देवीवरती नितांत श्रद्धा ठेवा, तिची आठवण ठेवत राहा, कारण ती फक्त पूजेसाठी नसते तर ती आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला मार्ग दाखवत असते, आपल्याला आधार देत असते आणि आपल्या संकटांपासून बचाव करत असते. आता शेवटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी प्रत्येक घरासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी फारच उपयोगी आहे. तर पहा, आपल्याला प्रत्येक कामात यश हवं असतं, कोणत्याही कामामध्ये अडथळा नको, घरात सुख शांती राहावी, कोणाची वाईट नजर लागू नये, मुलाबाळांची प्रगती व्हावी, कुटुंबात आनंद नांदावा, तर ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग खूपच सोपा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या कुलदेवीचं स्मरण आणि तिची सेवा आपल्याला करायची आहे. आपली कुलदेवी किंवा कुलदेवता जिच्यामुळे आपलं घर, आपला वंश सुरक्षित आहे, तिचं स्मरण आपण विसरू नये. वर्षातनं एकदा तरी आपण आवर्जून तिच्या स्थानाला भेट दिलीच पाहिजे. तसेच जेव्हा घरात काही नवीन काम सुरू करायचं असतं, एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असतो किंवा घरात कोणाचं लग्न, मुलं काही उच्च शिक्षण घेत असतात किंवा नवरात्रीमध्ये शुभ सण येतात, तर अशा प्रत्येक प्रसंगी आपल्या कुलदेवीची आठवण काढणं खूप आवश्यक असतं. तिला आपण मनोभावे प्रार्थना करायला हवी, तिची सेवा करावी. म्हणजे एखाद्या दिवसासाठी व्रत, नैवेद्य, ओटी भरणं, नारळ फोडणं असं सगळं काही साधं पण पूर्ण भक्तिपूर्ण तिच्यासमोर करायचं आहे. तिच्यासमोर फक्त नम्रपणे एवढंच म्हणायचं आहे की आई, आमचं काही चुकत असेल, दुर्लक्ष झालं असेल तर आम्हाला माफ कर, पण तुझा आशीर्वाद कायम आमच्यावरती राहू दे. ही भावना मनातून आलेली असेल तर कुलदेवी ही नक्कीच आपली स्वीकारते. तिचा आशीर्वाद मिळाला की मग आपल्या आयुष्यामध्ये कोणताही अडथळा फार काळ टिकत नाही आणि आपल्या सगळ्या इच्छा या हळूहळू पूर्ण होऊन जातात. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.